C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हौसाबाई तुकाराम बागल यांचे निधन. चितळी, तालुका खटाव येथील हौसाबाई तुकाराम बागल यांच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्या अतिशय प्रेमळ, मन मिळावू स्वभावाच्या होत्या. निवृत्त पोलीस निरीक्षक तुकाराम चंद्र बागल यांच्या पत्नी होत्या. तर श्री बापूसाहेब तुकाराम बागल, पोलीस निरीक्षक मुंबई व ॲडव्होकेट श्री हरीश तुकाराम बागल, पक्षप्रमुख, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय स्वराज सेना यांच्या त्या आई होत्या. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनाबद्दल परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे.